दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. आज आपण the classification of tourism हे माहिती पाहणार आहोत. पर्यटनाचे वर्गीकरण. बघा, पर्यटनाचे विविध क्षेत्रानुसार प्रकार केले जातात. त्यामध्ये पहिला प्रकार आहे ऐतिहासिक म्हणजे हिस्टॉरिकल प्लेसेस, त्यानंतर समुद्र किनारा ओशन बीच अँड शोअर, त्यानंतर राष्ट्रीय उद्यान नॅशनल पार्क, ज्या ठिकाणी विविध प्राणी वाघ, सिंह, गरुड असे प्राणी पाहायला लोक जात असतात. नैसर्गिक ठिकाणे, ज्यामध्ये निसर्गामधले विविध ठिकाणे आहेत, एक लक्ष द्यायचे सगळ्यांनी. निसर्गामधले विविध ठिकाणं पाहायला लोक जातात, जसे की डोंगर आहे, दरी आहे, फुलांचं ठिकाण आहे. त्यानंतर पुढचं आहे धार्मिक ठिकाणं म्हणजे रिलिजियस प्लेसेस, ज्या ठिकाणी पवित्र धर्म आहे किंवा ज्या ठिकाणी मंदिर आहे, काही ठिकाणी धर्माच्या विविध स्तूप आहेत, काही गुफा आहेत, काही आणखीन पवित्र ठिकाण आहेत, अशा ठिकाणी लोक भेट देत असतात. म्हणून त्या ठिकाणी काय होतं, लोकांच्या जाण्या येण्यानं काय होतं, व्यापार वाढतो. त्याला टुरिस्ट प्लेस म्हणजे आपण काय म्हणतो, सहल किंवा फिरायला जाणं. त्यानंतर सण आणि उत्सव, फेस्टिवल, फन फेअर किंवा जत्रा, जसं की राजस्थानमध्ये पुष्कर मेला जगप्रसिद्ध आहे. त्यानंतर आपल्या विविध ठिकाणच्या गावातील जत्रा असतात. आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की पर्यटन, टुरिझम म्हणजे काय, फिरायला जाणे किंवा पर्यटन. त्यानंतर टूर म्हणजे काय, सहल. आता काही भारतातील प्रसिद्ध ठिकाणं बघणार आहोत, जशामध्ये सगळ्यात जास्त पाहायला लोक काय येतात भारत विदेशातून, ताजमहल हे जगामधलं एक काय आहे आश्चर्य. It is the seventh wonder of the world. त्यानंतर लाल किल्ला आहे, ज्या ठिकाणी आपण 15 ऑगस्टला काय करतो, झेंडावंदन करत असतो. तर हे सुद्धा काय आहे, महत्वाचं ठिकाण आहे, याला लोक पाहायला येत असतात. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये पर्यटन स्थळ आहेत हे लाल किल्ला. त्यानंतर दिल्लीमध्ये काय आहे, लाल किल्ला आणि कुतुब मिनार. त्यानंतर अजिंठा आणि वेरूळ ह्या केव्ज आहेत, ज्याला लेण्या म्हणतो, या सुद्धा काय आहेत, प्रसिद्ध आहेत. विदेशातून लोक ह्या लेण्या पाहायला येत असतात. या ठिकाणी विहार आणि विविध ठिकाणी हे आहेत, विहार आणि स्तूप आहेत. आलं का लक्षात? त्यानंतर हे कुठं आहे, तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. त्यानंतर हैदराबाद या ठिकाणी चार मिनार आहे. रामोजी फिल्म सिटी आहे, भारतातील खूप मोठी, या ठिकाणी फिल्मची शूटिंग होते. जसे की तुम्हाला माहिती आहे, बाहुबली चित्रपटाची शूटिंग तिथं झालेली आहे. सूर्य मंदिर आहे, जगन्नाथपुरी आहे ओडिसा, सूर्य मंदिर कोणार्क आहे. त्यानंतर कन्याकुमारी काय कुठे आहे, तामिळनाडू. तामिळनाडू या ठिकाणी भारताच्या जमिनीचं शेवटचं टोक आहे. त्या ठिकाणी स्वामी विवेकानंदाचं स्मारक आहे. कोणतं? स्वामी विवेकानंद स्मारक. आणि 12 जानेवारीला युवक दिन साजरा केला जातो स्वामी विवेकानंदाच्या जयंतीनुसार. त्यानंतर तिरुपती देवस्थान आहे आंध्र प्रदेश, बालाजी ज्याला म्हणतो, ज्याला तिकडं व्यंकट रमणा किंवा व्यंकटेश म्हणून ओळखलं जातं, आपल्या इकडे याला बालाजी असं म्हणतात. त्यानंतर पुढे आहे म्हैसूर पॅलेस कर्नाटक. या ठिकाणी जे
म्हैसूर पॅलेस आहे किंवा त्या ठिकाणचं कर्नाटकमध्ये
विदेशातून लाकडं आणून त्या ठिकाणी हे पॅलेस बांधलेले आहे. त्यानंतर इतिहासामधील
महत्वपूर्ण किल्ले आहेत.
महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध असे गिरिदुर्ग किल्ले आहेत, जमिनीवरचे किल्ले आहेत, पाण्यामधील किल्ले आहेत, असे किल्ल्यांचे प्रकार आहेत. आणि हे पाहण्यासाठी विदेशी लोक आणि भारतातील इतर राज्यातील लोक येत असतात. विजयनगर, हम्पी हे कर्नाटकमधील ऐतिहासिक ठिकाण आहेत. सारनाथ उत्तर प्रदेश, त्यानंतर राम मंदिर उत्तर प्रदेश. आता बऱ्याच ठिकाणी जगप्रसिद्ध हे मंदिर बांधण्यात आलेले आहे, त्यामुळं या ठिकाणी खूप लोक पाहायला जात आहेत. त्यानंतर हवा महल जयपूरमध्ये आहे, राजस्थान. खूप जास्त खिडक्या त्या ठिकाणी आहेत म्हणून त्याला हवा महल म्हटलेलं आहे, थंड हवा येण्यासाठी. त्यानंतर माउंट एव्हरेस्ट कुठे आहे? नेपाळ, जगातील सर्वात उंच पर्वत आहे. ठीक आहे, असे महत्वपूर्ण ठिकाणं पाहायला येत असतात, याला पर्यटन म्हणतात. आणि पर्यटन येण्यामुळं आपल्या ठिकाणचा व्यापार होतो, खरेदी विक्री होते आणि विदेशातील पैसे आपल्या इकडे येतात. अलग लक्षात, जसं की डॉलर, एक डॉलर आपल्या इकडे आलं तर जवळपास आपल्याला 70 ते 85 रुपये मिळतात. किती रुपये मिळतात? 70 ते 85 एक डॉलर मिळाले. डॉलर कशाचं चलन आहे? अमेरिकेचं. त्यानंतर या ठिकाणी एक पॉइंट आहे की भारतीय संविधानातील कलम 51 क, कोणतं? 51 क, 51 के, हे कशाचं आहे? तर नागरिकांचे मूलभूत कर्तव्य आहेत, फंडामेंटल ड्युटीज ऑफ सिटीजन्स. इकडे लक्ष द्यायचं, फंडामेंटल ड्युटीज ऑफ सिटीजन्स. तर सर्व नागरिकांचं आपलं कर्तव्य कशामध्ये आहे? तर कलम 51 क असे भारताच्या संविधानामध्ये 395 कलमे आहेत सध्या. आणि भाग कोणता आहे? पार्ट 4 क. आणि किती भाग आहेत असे? एकूण 22 भाग आहेत. तर एकूण किती कर्तव्य आहेत? 11 कर्तव्य आहेत. लक्षात आलं? तर भारतीय संविधानामध्ये नागरिकांच्या कर्तव्याचा कलम किती आहे? 51 क. लक्षात आलं? धन्यवाद.